Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील adarsh agro industries Latur येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 1 फेब्रुवारी 2024. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला 4600 रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. हरभरा 5450 रुपये क्विंटल आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिले आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.